धर्म कार्य उभं करणं साधी गोष्ट नाही महाराज. तंड्यामध्ये कीर्तन होणं, तंड्यामध्ये सप्ते होणं हे लाजीरवाणी गोष्ट आहे. काही काही गावं वस पडल्यात, सप्ते नाही ते. हा, काही काही गावामध्ये सप्ताह हे कशा संग खातात अजून माहित नाही, परंतु वाड्या वस्ते तांड्यावर आज सप्ते व्हायला लागल्यात. तुम्ही फार फार भाग्यवान आहात महाराज. आज तुम्ही इतके भाग्यवान आहात, तुमच्या एवढं भाग्यवान आज सध्या कोणीच नाही. तुमचं गाव म्हणजे मला असं वाटायला लागलंय, इथून एवढंच गाव आहे पण एवढं समाज आहे. आज मी मानूर तांड्यामध्ये नाही, गोविंद तांड्यामध्ये नाही, एखाद्या वेळेस वाळवंटात आहे का, अशा प्रकारचं तुमचा आज भव्य दिव्य आज पंढरीचा पांडुरंग आज तंट्या तंड्या तांड्यात या ठिकाणी उपस्थित आहे का असं वाटायला लागलाय. म्हणून तुम्हाला होता होईल तेवढं सांगतो आणि व्यसन टाळा, चाड्या चुगल्या करणं थांबवा, चोरी करणं थांबवा, दारू पिणं थांबवा, मांस भक्षण करणं थांबवा. का मांस खाता हंस करी, जोडून वैरी ठेविला. महाराज, आज वाटतंय मांस खाता गोड वाटतंय, पण उद्या फार अवघड आहे. हा, अरे तुम्हाला प्यायचंच असल, हा, प्यायचंच असल तर काय प्या? शाम को पी हुई दारू सुबह उतर जाती है, शाम को पी हुई दारू सुबह उतर जाती है, प्याला पियो हरिनाम की, जिंदगी सुधर जाती है. महाराज, तुम्हाला जर दारू प्यायचं असेल, तुम्हाला जर प्याला प्यायचं असेल तरी हरिनामाचा ब्रह्मरस घेई काढा.
जेणे पिढा.
हा, हे काढा प्या आणि तुमच्या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करून, तुमच्यापेक्षा मी लहान आहे, परंतु विनंती करून सांगून जाईल की आलेल्या महात्म्याचा आदर करा. आलेल्या महात्म्यांच्या मुखातून उद्या तुमच्या गावाला मागे बी बरेच महात्मे येऊन गेले, पुढे सुद्धा येणार आहेत आणि तुमच्यावर कृपादृष्टी करणार आहेत. म्हणून आज जगद्गुरु तुकोबाराय अभंगाला अभंग, मी जगद्गुरु तुकोबारायचं जे अभंग घेतलेला आहे, त्या अभंगाला जगद्गुरु तुकोबारायनं आवडे ह्या शब्दानं सुरुवात केलेली आहे. जास्त वेळ काय नाही.